हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर हा दिवस आहे 22 जानेवारीचा, वार आहे सोमवार. त्या दिवशीचं माझं रुटीन कसं होतं ते मी आज शेअर करत आहे. बघा, सूर्योदय उगवलेला आहे. मस्त असं सकाळी 7 वाजता सूर्योदय आभाळातून उगवतच आहे. आजचा दिवस हा सर्व जगासाठी विस्मरणीय दिवस होता. तर ह्या जगाला प्रकाश देणाऱ्या, प्रकाशित करणाऱ्या सूर्यदेवाची तर पूजा पहिली केलीच पाहिजे. तर पहिली सूर्यदेवाला जलार्पण करून घेते आणि आपली तुळशीची पूजा, उंबरठ्याची पूजा मग त्याबरोबर होतेच माझी. त्याचबरोबर स्वयंपाक करण्या अगोदर माझी अन्नपूर्णा देवीचीसुद्धा पूजा होते. तर हा दिवस आहे ना 22 जानेवारीचा, हा दिवस सगळ्यांसाठी विस्मरणीय होता. भक्तिमय, राममय वातावरण हे झालं होतं. या दिवसाची सकाळची जी काही सुरुवात होती ना ती काही वेगळीच होती ताईंनो. माझ्या घरात तर सकाळी 7 वाजल्यापासून सकाळी TV चालू होता. घरामध्ये राम भक्तिगीत ऐकले जात होते. सगळ्यांच्या सकाळी आंघोळ्या वगैरे झाल्या होत्या आणि सकाळी सगळेजण लवकर उठून आंघोळ्या करून त्यांचं त्यांचं आवरलेलं होतं. इकडे मी सुद्धा पुरण घातलेलं आहे. घरामध्ये एवढा छान वातावरण होतं, एवढा छान दिवस आहे. आपण दिवाळी साजरी करणार आहोत तर पुरणपोळीचा स्वयंपाक तर गोडाचा काहीतरी नैवेद्य झालाच पाहिजे. तर मी पहिली डाळ टाकलेली आहे कुकरला शिजायला आणि एक इकडे चहा ठेवलेला आहे. मस्त थंडी, सूर्यप्रकाशाची किरणं, सोनेरी किरणं घरामध्ये पसरलेली आहेत. आणि इकडे बघा, साहेबांनी सुद्धा मस्त असा रामाचा गंध लावलेला आहे. घड्याळामध्ये टायमिंग बघू शकता, 9 वाजलेले आहेत. आणि टीव्हीवरती बघा ह्या बातम्या आमच्या घरामध्ये चालू आहेत. मस्तपैकी ताजी ताजी फुलं जास्वंदीची, झेंडूची आणली होती आणि छान अशी माझी सकाळची ही देवपूजासुद्धा मी करून घेतली होती. देवांना मस्त असं फुलं वगैरे वाहिली होती. इकडे माझा स्वयंपाकसुद्धा चालूच होता. त्याचबरोबर कानावरती राम भक्तगीत ऐकली जात होती. घरामध्ये टीव्हीवरती प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठाचा कार्यक्रम चालू होता. म्हणजे हा अयोध्यातला कार्यक्रम आपण घरी बसून पाहत होतो. 500 वर्षानंतर श्री प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये परतले होते. तर आपण दिवाळी तर साजरी केलीच पाहिजे. म्हणजे सर्वांनी केली होती दिवाळी साजरी, गोडाधोडाचं सगळ्यांनी केलं होतं, पण मी सुद्धा केलेलं होतं. माझं हे रुटीन आज आहे ते मी शेअर करत आहे ताईंनो. इकडे बघा, सगळ्यांचा सकाळचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि पुरण वगैरे झालं, पीठ वगैरे मळून ठेवलं आणि आमटी फोडणीला घालत आहे, आपली कटाची आमटी. तर इकडे बघा, आता कढईमध्ये गरम तेल झाल्यानंतर आपलं लसूण खोबऱ्याचं जे काही वाटण होतं ते टाकलं, जिरे मोहरीची फोडणी घातली, कढीपत्ता फ्रेश ताजा मस्त असं टाकलेला आहे, धनिया पावडर, हळदी पावडर, काश्मीर लाल मिरची पावडर, आपलं घरचं काळं तिखट हे असं टाकून ह्याला मी छान चांगली अशी फोडणी घातली. त्याचबरोबर वाटण केलं होतं कांदा, आपली हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर याचं वाटण मी बनवलेलं होतं, ते पण वाटण टाकलं. आणि एव्हरेस्टचा मटण मसाला, त्याचबरोबर सुहानाचा पण गरम मसाला टाकलेला होता. म्हणजे दोन्ही मसाले टाकले, थोडे थोडे होते पाकिट शिल्लक, ते दोन्ही पाकिटातले थोडे सुहाना आणि एव्हरेस्टचा दोन्ही मसाले थोडे थोडे टाकलेले. पाणी थोडंसं मी ओतून ही जी काय वाटण होतं, जे काय आपला मसाला आहे तो थोडासा परतून घेतला, म्हणजे चांगला असा शिजवून घेतला. बघू शकता हा मसाला इतपत तयार झालेला आहे. मसाला जिथे एवढे असे होतात बघा, माझं जे काय वाटण करते ना मी, लसूण, खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची, त्याचंच ह्या वाटणानेच इतकी छान अशी भाजी घट्ट होते ना, त्यामुळे त्याला डाळ वगैरे ठेवावी लागत नाही आमटीला आणि मग ती डाळ वाटून आमटीमध्ये वगैरे टाकावी लागत नाही आहे. छान घट्टसर असं येळवणीसुद्धा निघालेलं होतं, ते त्यामध्ये दिलं टाकून आणि मस्त असं मिक्स करून घेतलं. ह्याला चांगलं असं हेच पहिले येळवणी जे टाकलेलं होतं पाणी, त्याला चांगली अशी उकळी येऊन दिली आणि पुन्हा दुसरं पाणी ओतून मी ही आमटी उकळवून घेतली आणि 5 ते 10 मिनटं आता बारीक गॅसवर ह्याला मी शिजवून घेते. तोपर्यंत एकीकडे मी लगेच पुरण वगैरे झालेलंच होतं, पीठ वगैरे मळून घेतलेलं, सगळं स्वयंपाकाची तयारी झालेली होती. पुरणपोळीचा स्वयंपाकमध्येच मागच्या आठवड्यातच मी शेअर केला होता संक्रांतीलाच, त्यामुळे आता मी थोडं थोडंच शॉर्ट व्हिडिओ क्लिप घेतलेले आहेत, त्या तुमच्याशी शेअर करत आहे. आता बघा फ्राय झालेलं आहे, पापड, कुरडई पापड सगळं असं तळून घेतलं आणि शेवटी ह्या माझ्या म्हणजे मी पोळ्या लाटत आहे. म्हणजे सगळा स्वयंपाक झाला, शेवटी पोळ्या लाटायला बरं पडतं, म्हणजे सगळा पसारा, सगळं असं किचन ओटा सगळं आवरून पोळ्या लाटायला छान वाटतं, फ्रेश मन फ्रेशही होतं. आणि मग सगळं आजूबाजूला पसारा ठेवायचा आणि आपण पोळ्या लाटायच्या आणि मग पोळ्या लाटल्यानंतर पुन्हा राहिलेला स्वयंपाक परत बनवायचा. ते पण मग खूप आळसल्यासारखं होतं किंवा कंटाळवाण्या बोरिंग वाटतं. मग सगळं आवरून घ्यायचा, सगळा स्वयंपाक आधी आवरायचा आणि त्यानंतर मग शेवटी मस्त अशा पोळ्या लाटून घ्यायच्या. आजचा पुरणपोळीचा जर स्वयंपाक नाही इतका घाई गडबडी झाला होता, काही विचारूच नका. खूप गडबड आज माझी मागची माझ्या मागं होती. TV चालू, TVकडे पाहणे, थोडं देवाची पूजा, देवपूजा, उंबरठ्याची पूजा, हे सगळं पूजा, फरशी पुसणं, सगळ्यांचं पाहणं, इकडे तिकडे, सकाळचा नाश्ता, पोहे केलेले. आणि आज माझा सोमवार म्हणजे उपवास होता, पण दुपारी मी सोडलेला होता आणि संध्याकाळी पुन्हा मग जेवण नाही केलेलं, म्हणजे एक टाईम जरी जेवला तरी तो उपवास होतो. इकडे बघा ह्या पोळ्या सगळ्या लाटून घेतल्या आणि इकडे आपलं मोदीजी राम मंदिरामध्ये पोहोचले होते, रामाची प्राणप्रतिष्ठा चालू होती आणि इकडे माझा पुरणपोळीचा स्वयंपाक देखील झाला होता. आणि जे आपल्याला कार्ड दिलं होतं घरापर्यंत आलं होतं, अयोध्यातून आपल्याला हे निमंत्रण पत्रिका आलेली होती. त्याचबरोबर पिवळ्या अक्षदासुद्धा, या मंगल अक्षदासुद्धा आलेल्या होत्या. बऱ्याच जणांना पोहोचल्या, बऱ्याच जणांना म्हणजे नाही पोहोचल्या. आमच्या इथे ना कुणाकुणाला नव्हत्या पोहोचलेल्या निमंत्रण पत्रिका वगैरे, प्रत्येक घरी नव्हत्या आलेल्या, तर आम्हाला तर मिळाल्या होत्या, ह्यांना कोणीतरी दिलं होतं, ते त्यांनी घरी आणून मला दिलं होतं. त्यामुळे आज मस्त अशी रामा मंदिराची आपली ही पूजा, साक्षात राम घरामध्ये अवतरलेत. मला तर असंच वाटत होतं, देव असल्यासारखं कुठेतरी मला असं भास होत होता की आजूबाजूला देव आहे आणि मी त्याची पूजा करत आहे आणि मी त्यासाठी सकाळपासून एवढी धावपळ करत आहे किंवा त्यांची आज मी पूजा करत आहे.
खरंच छान वाटत होतं, भक्तिमय वातावरण झालं होतं का काय माहिती, पण कुठेतरी मनालासुद्धा प्रसन्न वाटत होतं. तर त्या पिवळ्या अक्षदा वगैरे दिल्या होत्या, त्याची पूजा केली आणि उरलेल्या ज्या मग अक्षदा होत्या त्या मी तिजोरीमध्ये ठेवल्या आहेत. तर जे कार्ड दिलं होतं ते आपण वेगळी पाटावरती चौरंगावरती ठेवूनसुद्धा पूजा करू शकतो, पण मी मंदिरामध्ये ठेवलं, म्हटलं वेगळे अशी नको पूजा करा, तिथेच गणपती आपली माता लक्ष्मी सगळेच होते तिथं, तर तिथेच आम्ही पूजा आरती वगैरे करून घेतली. ज्यावेळेस मोदीजींची पूजा टीव्हीवरती झाली, त्यांची पूर्ण अशी पूजा पाहिली, प्राणप्रतिष्ठा झाली, त्यांनी बघा आचमन संकल्प सगळं विधिवत पूजा झाली आणि त्यानंतर मग आम्हीसुद्धा मग घरामध्ये ही पूजा करून घेतली. तर अक्षदा बघा यांनी पण वाहिलेल्या आहेत आणि ह्या ज्या मंगल अक्षदा आपल्याला मिळालेल्या आहेत त्या आपल्या देवांनासुद्धा व्हायच्या आहेत. घरात मुलंसुद्धा खूप एक्सायटेड होते, टीव्हीवरचे कार्यक्रम पाहत होते, गंध वगैरे कपाळावरती लावलेला होता आणि पूजा देखील आमच्यासोबत त्यांनीसुद्धा करून घेतलेली मुलांनीसुद्धा, आणि त्यांनासुद्धा छान वाटत होतं. जय श्रीराम असं सगळा जोश म्हणजे चालू होता घरामध्ये. जय राम श्रीराम जय जय राम, राम श्रीराम जय जय राम या नामाचासुद्धा जप होता. आरती वगैरे करून घेतली, नैवेद्य वगैरे मग दाखवला देवाला आणि जेव्हा आपलं अयोध्येचं राम मंदिराची ती आपलं कार्ड मिळालेलं आहे, जो फोटो मिळालेला आहे त्याची पण पूजा करायची आहे आणि साक्षात राम आपल्याला तिथे म्हणजे दिसत होता. इकडे बघा नैवेद्य वगैरे तयार आहे, नैवेद्य काढून घेतला ताटामध्ये, नैवेद्य दाखवला देवाला आणि त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं. तर आज आपल्याला संध्याकाळी दिवे वगैरे लावायचे आहेत आणि गोडाचा नैवेद्य म्हणजे करायचा होता. मग पिवळ्या रंगाचा तुम्ही बुंदी करू शकता, मी तर बुंदीच करणार होते, पण म्हटलं बुंदीपेक्षा पुरणपोळीचा स्वयंपाक छान दिसेल. पंचपक्वानाचा नैवेद्य म्हणजे होतोय हा. आणि माझ्या मनात बुंदी जास्त होती, म्हणलं बुंदीचेच लाडू बनवावेत आणि बुंदीचा प्रसादसुद्धा सगळीकडे सगळ्यांना आला होता, पण आम्हाला नाही भेटला ताईंनो. अयोध्येवरून बुंदीचा प्रसाद मिळालेला होता, सगळ्या गावामध्ये वाटला होता, पण कुठे भेटला कुठे नाही भेटला असं झालेलं होतं. हे कार्डसुद्धा कोणाकडे आलं होतं कोणाकडे नव्हतं आलेलं. पण असं काही कंप्लेंट वगैरे मी करत नाही आहे, पण जे आहे जे रिअल इथं ते मी सांगत आहे. पण आता इकडे बघा, इकडे आता आमची रांगोळी वगैरे वाजलेले आहे सायंकाळचे 5, रांगोळी वगैरे काढायची चालू आहे. समीक्षा आणि मी आम्ही दोघींनी मोबाईलवरचीच पाहिली आणि काय एवढं असं जमत नाही आहे पण रांगोळी काढायचं, पण मोबाईलवरती पाहून मग आम्ही दोघींनी रांगोळी काढून घेतली. समीक्षा थोडी रांगोळी एक्सपर्ट आहे, तिला जमते रांगोळी काढायला. खालची फुलं जी आम्ही बारीक छोटी छोटी काढलेत ना ती समीक्षाने काढलेली आहेत. तर चला असो, जय श्रीराम अशी रांगोळी काढली बाहेर आणि घेतलेले आहे दिवे लावायला. दिवे वगैरे तयार करते. 2 ठिकाणी हळदी कुंकू होतं आणि आमच्या कॉलनीतलं पण कसं 2-3 ठिकाणी झालं, पण अंधार वगैरे असतो आणि खूपच अंधाराचा व्हिडिओ वगैरे छान येत नाही आणि घाई गडबड खूप असते. घरातली सगळी कामं आवरायची, बाहेर जायचं हळदी कुंकाला आणि आजची तर आपली दिवाळीच होती, सण होता आणि घरातली माझीसुद्धा गडबड होती, त्यामुळे व्हिडिओ शूट नाही घेतलेला. आता पुढच्या ताईंचं, लातूरच्या ताईंचं, दोघींचं जावा जावांचं ते हळदी कुंकू होतं, ते तेवढं मी शेअर करेन. दिवे वगैरे लावून घेतले आणि उंबरट्याजवळ 2, बाहेर अंगणामध्ये 2 आणि ना वारं इतकं सुटलेलं होतं आज संध्याकाळी म्हणजे 6:30 वाजता. बऱ्याच ताईंची तीच कंप्लीट असेल बघा ताईंनो, वारं खूप हवा सुटलेली आणि दिवाच काही राहत नव्हता. माझ्याकडे तर इतकी मोठा म्हणजे असं मोकळी हवा आणि म्हणजे काय बंद नाही आहे, सगळं असं मोकळं आहे आजूबाजूला आणि त्यामुळे ना हवा खूप येत होती. इथे फक्त पार्किंगमध्ये थोडी हवा कमी लागत होती, पण तरीही दिवे विजत होते. अगदी थोड्या वेळ मग दिवे इथे लावले, म्हणजे खूप वेळ ते रात्री 10-11 वाजेपर्यंत माझे हे दिवेच चालू होते, कारण की दिवेच मोठे होते ना, तेलही भरपूर घातलेलं, 10-11 वाजेपर्यंत दिवे चालूच होते. इकडे बघा, आणि घरातला मात्र अखंड दिवा मी देवमंदिरातला तेवत ठेवला होता. इकडे बघा आलेले आहे इकडे शेजारच्या लातूरच्या ताईंकडे त्यांचं होतं हळदी कुंकू. सगळ्यात शेवटी मी आलेली होती. तर बघा ताईंनी मस्त असं मेकअप साडी वगैरे केलेली आहे, गजरे वगैरे लावलेले आहेत आणि इकडे त्यांनी छान अशी रांगोळी, ही खंड रांगोळी काढलेली होती, बांगड्या वगैरे सगळं वाण वगैरे ठेवून. तर इकडे त्यांचा चहा वगैरे चालू होता. आमच्याकडे ना असं म्हणजे चहा दूध म्हणजे सगळीकडे देत असतील, हे यांनी चहा ठेवलेला होता. तर ज्या काय पाठीमागून राहिलेल्या होत्या बायका त्या आम्ही आलो होतो. आणि इकडे आमचा हळदी कुंकाचा हा कार्यक्रम शेजारच्या ताईंकडे चालू आहे. हे घर तुम्हाला ओळखीचं असेल, ताई पण ह्या बऱ्याच वेळा म्हणजे मग अगदी सुरुवातीपासून माझ्या व्हिडिओमध्ये ह्या ताई असतात आणि ते कायम राहणार आहेत. तर आपल्यासोबतच इकडे बघा त्यांचं वाण काय आहे, पेले घेतलेले आहेत आणि या बॉक्समध्ये त्यांची बडीशेप आहे. बघा ताईंनो, बडीशेपचा त्यांच्या लग्नातला हा बॉक्स आहे, आजपर्यंत अजून तर राहिलेला आहे. तर काही माझा खराब झालेला आहे त्यामुळे मी सांगत आहे की मी टाकूनही दिलेला आहे. तर आता इकडे आमचा हळदी कुंकू ताई पण आलेला, शिव आलेला होता आणि अजून आम्हाला फटाकेसुद्धा वाजवायचे आहेत. तर चला, ह्या दोघी जावा जावांचं एकाच दिवशी त्यांनी हळदी कुंकू ठेवलं होतं. आमच्यासारख्या त्या दोघी जावा जावा आहेत, पण आमच्यासारखंच त्या पण वेगवेगळ्या राहतात. तर असो, आता इकडे आम्ही फटाके वगैरे वाजवत आहोत. तर ह्या तारकाड्या ज्या राहिलेल्या होत्या ना फुलभाज्या, त्या आमच्याकडे ना, मी तर तारकाड्याच म्हणते, फुलभाज्या ह्या दिवाळीत थोड्याफार शिल्लक राहिल्या. शिवला इतक्या आवडतात ना त्या तारकाड्या वाजवायला, फिरवायला, ते पाहून नुसता ओरडतो आणि त्याला त्याच्याच हातात पाहिजे असतं, दुसऱ्याने घेतलेलं अजिबात त्याला आवडत नाही आहे. तर 22 जानेवारी हा दिवस तुमचा ताईंनो कसा गेला मला नक्की कमेंट करून सांगा. राममय भक्तिमय गेलेला आहे आणि मस्त असे आम्ही दिवाळीसुद्धा सेलिब्रेट केलेले, दिवे वगैरे लावलेले आहेत. मनापासून देवाची प्रार्थना केली की देवापर्यंत नक्कीच पोचते, याचा मला आज अनुभव आलेला आहे. कारण की त्या मंगल अक्षदा मला लवकर भेटलेल्या नव्हत्या, अगदीच ते सकाळी सकाळी ह्यांना भेटल्या आणि ते हे घेऊन आले होते घरी. तर असं ताईंनो बघा, देवाची प्रार्थना मनापासून केली, देवाला हाक मारली की ते देवापर्यंत नक्कीच पोचते. तर असं ताईंनो आजच्या व्हिडिओचा करते इथेच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका.